आज आहे एक मे म्हणजेच महाराष्ट्र दिन. आजच आपल्या राज्याची म्हणजेच महाराष्ट्राची स्थापना झाली होती. परंतु मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? महाराष्ट्राला महाराष्ट्र राज्य हे नाव देण्यामागं कुणाची कल्पना होती, त्यासाठी कुणी सगळ्यात मोठे आंदोलन केले होते, तीच माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी सगळ्यात मोठं आंदोलन जे आहे ते आचार्य अत्रे, जे की सोलापूरचे होते. त्यांचं पूर्ण नाव प्रल्हाद केशव अत्रे असं होतं. त्यांनी त्यावेळी मुंबई येथे सगळ्यात मोठं आंदोलन केलं होतं. तर का इंग्रजांनी महाराष्ट्र या राज्याला बॉम्बे असं नाव द्यावं असं सुचवून गेलं होतं. तेच नाव पुढे कायम होणार होतं. तेव्हा प्रल्हाद केशव अत्रे यांनी सर्वांना एकत्र घेऊन, म्हणजे त्यावेळचे जॉर्ज फर्नांडिस वगैरे असे खूप सारे नेते यांना एकत्र घेऊन मुंबई येथे संयुक्त महाराष्ट्र असं एक आंदोलन चालू केलं. त्यामुळेच आज आपल्याला महाराष्ट्र राज्य हे नाव मिळालं. ते जर नसते तर आज आपण महाराष्ट्र नव्हे तर बॉम्बे प्रेसिडेन्सी या राज्यात राहिलो असतो. मित्रांनो, आजची माहिती कशी वाटली हे तुम्ही आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला खाली दिलेल्या बटनवरून फॉलो करा. धन्यवाद.